निसर्गाची सुंदर देण, अद्भुत प्रफुल्लित पर्यावरण, कुशीत त्याच्या सारे नांदती मानव पशु पक्षी सारेजण. चला सारे मिळून करूया पर्यावरण रक्षण. जय सियाराम मंडळी, मी बबन घोडे आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतोय वसुंधरा पायदिंडी दोन हजार पंचवीसमधून, जी निघाली आहे अनंतश्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य संकल्पनेतून रामानंद संप्रदायाच्या पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर येथून अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आज दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या वसुंधरा पायदिंडीचा सलग तिसावा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे दुसरे सत्र. चला तर मंडळी, सहभागी होऊयात या पर्यावरणपूरक आध्यात्मिक पायदिंडीमध्ये. जय सियाराम.
नाथ महंता तुची योगी राया.
राजे शिवाजी अकॅडमी नाजरमठ टोलनाका येथे दुपारच्या अल्पशा विश्रांतीनंतर यात्रिकी सज्ज झाले पुढील नियोजित मार्गावर प्रस्थान करण्यासाठी. अतिशय शोभिवंत, मनाला भुरळ घालणाऱ्या विविध रंगी पुष्प सुमनांनी सजवलेल्या रथात पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुका पुन्हा विराजमान करण्यात आल्या आणि या वसुंधरा दिंडीचा पुढील प्रवास नव्या थाटात, नव्या जोशपूर्ण वातावरणात सुरू झाला.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूच योगी राया. या पारंपरिक गुरुनामाच्या गजरात देहभान विसरून मजल दरमजल प्रवास करत दिंडी मार्गावर निसर्ग संवर्धनाचे जनजागरण करत निघालेली वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे उदनवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. येथे पायदिंडीचे आगमन होताच स्थानिक भाविकांनी परमश्रद्धेय जगद्गुरु रामानंदाचार्यजींच्या सिद्धपादुकांच्या दर्शनासाठी अलोट गर्दी केली. यावेळी यजमानांच्या हस्ते वेदसंपन्न पुरोहितांद्वारे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे पंचोपचार पूजन संपन्न झाले. त्यानंतर यात्रिकीसह सर्व उपस्थित भाविकांसाठी उत्तम अशा नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली. यावेळी ज्यांनी अन्नदान केले त्या भाग्यवान अन्नदात्या आहेत प्रियंका सुनील निलक.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यजींच्या दिव्य प्रेरणेने प्रेरित होऊन आज घडीला लाखो युवा अध्यात्माकडे वळले असून रामानंद संप्रदायाच्या माध्यमातून सुरू असलेल्या समाज कल्याणकारी कार्यात हिरिरीने सहभागी होताना दिसत आहेत. वसुंधरा पायदिंडी सोहळ्यामध्येही यंदा युवा वर्ग मोठ्या प्रमाणात सहभागी झाला आहे. यंदा हा युवा वर्ग वृक्षारोपणाच्या अतिशय गरजेच्या असलेल्या उपक्रमात विक्रमी वृक्ष लागवड करणार असल्याचे चित्र स्पष्ट होताना दिसत आहे. परमश्रद्धेय रामानंदाचार्यजींच्या दिव्य संकल्पनेतून साकार होत असलेल्या ब्लड इन नीड हा उपक्रम युवा वर्गाने प्रचंड यशस्वी करून दाखवला आहे. गरजू रुग्णाला ताबडतोब रक्तदाता उपलब्ध करून देण्याचे महान समाजकार्य अविरत सुरू आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
निसर्गाचा समतोल बिघडलाय. संपूर्ण वातावरण प्रदूषणामुळे दूषित झालंय. वृक्षतोडीचे प्रमाण वाढले. फळाफुलांनी बहरलेली हिरवीगार वनराई दिसेनाशी झाली आहे. माती प्रदूषण, जलप्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढलंय. वायू प्रदूषणाचाही अतिरेक झालाय. तापमानवाढीचा उच्चांक दिवसागणिक वाढत चाललाय आणि यामुळे संपूर्ण जीवसृष्टीचा श्वास गुदमरू लागलाय. मानवानं विकासाच्या नावाखाली स्वतःच ग्लोबल वॉर्मिंग नावाचे संकट आपल्यावर ओढून घेतलंय. पृथ्वीचे संतुलन बिघडल्याने आपल्या आरोग्यावर विपरीत परिणाम झाला आहे. विविध आजारांनी थैमान मांडलंय. हे चक्र जर असेच चालू राहिलं तर येणाऱ्या भावी पिढीचे भवितव्य अंधकारमय होण्याची भीती निर्माण झाली आहे. तापमान वाढ व पर्यावरण प्रदूषण आटोक्यात आणणे आपल्याच हाती आहे. भावी पिढीसाठी प्रत्येकाने पुढाकार घेऊन यावर पावले उचलण्याची गरज आहे. रामानंद संप्रदायाचे हजारो छावे याचसाठी आपला महत्त्वपूर्ण वेळ खर्च करून या वसुंधरा पायदिंडीच्या माध्यमातून या निसर्ग संवर्धनाचे जनजागरण करत आहे.
स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
दीपावलीसारखा सर्वात मोठा उत्सव एकवीस ऑक्टोबर रोजी साजरा होणार आहे आणि याच दिवशी समस्त यात्रिकांच्या हृदयमंचकावर विराजमान असलेले पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांचा जन्मोत्सव सोहळा रामानंदाचार्य दक्षिणपीठ श्री क्षेत्र नाणीजधाम येथील सुंदरगडावर साजरा होणार आहे. या वर्षीची दीपावली श्री गुरूंच्या साक्षीने साजरी करण्याचा सुवर्णयोग जुळून आला आहे. दीपावली उत्सवाच्या दिवशी परमश्रद्धेय जगद्गुरु रामानंदाचार्य यांच्या पवित्र उपस्थितीमध्ये वेदसंपन्न पुरोहितांच्याद्वारे लक्ष्मीपूजन होणार असल्याने प्रत्येकजण त्या सुवर्णक्षणाची आतुरतेने वाट पाहत एक एक पाऊल श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने पुढे पुढे टाकत आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय
वसुंधरा पायदिंडीचा हा तेजोमय सोहळा अध्यात्म विज्ञानाची सांगड घालून समाजापुढे एक आदर्श निर्माण करत आहे. आता ही पायीदिंडी पोहोचली आहे जुनोनी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. जुनोनी गावाजवळील माणदेश महाविद्यालयात वसुंधरा पायदिंडीचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. दिंडीच्या स्वागतार्थ काढलेल्या रस्त्यावरील आकर्षक रांगोळीने सर्वांची मने वेधली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
वेदसंपन्न पुरोहितांच्या वतीने पवित्र मंगलमय मंत्रोच्चारात जगद्गुरु रामानंदाचार्यजींच्या सिद्धपादुका संतपीठावर विराजित करण्यात आल्या.
नरेंद्र स्वामी
जुनोनी येथील माणदेश महाविद्यालयात परमश्रद्धेय जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे यजमानांच्या हस्ते वेदसंपन्न पुरोहितांद्वारा शास्त्रोक्त पद्धतीने विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी धूप दीप फुलांच्या सुगंधाने व पुरोहितांच्या मंत्रोच्चाराने परिसरात मंगलमय वातावरणाची निर्मिती झाली. यात्रिकीसह उपस्थित समस्त भाविकांच्या चेहऱ्यावर विलक्षण परमानंद अनुभवत असल्याचा भाव यावेळी दिसून आला.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
संध्याकाळच्या समयी जुनोनी येथील माणदेश महाविद्यालयात यात्रिकीसह सर्वच उपस्थित भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली. महाप्रसादामध्ये गोड पदार्थाचाही समावेश करण्यात आला होता. अन्नदानासारख्या श्रेष्ठ दानाच्या या शुभ कार्याचे आजचे भाग्यवान अन्नदाते होते पुष्पा सुरेश दळवे. तसेच गोड पदार्थ ज्यांनी उपलब्ध करून दिला त्या भाग्यवान अन्नदाते आहेत वैशाली विलास कंक. आता या ठिकाणी रात्री शेजारती होईल, त्यानंतर सर्व यात्रिकी येथेच विश्रांती घेतील. चला तर मग आपणही या ठिकाणी थांबूया आणि पुन्हा भेटूया उद्याच्या अशाच चैतन्यमय आनंदी वसुंधरा पायदिंडीच्या सकाळच्या सत्रात.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.